नमस्कार, मी प्रतीक्षा स्वागत करते तुमचं pra'sstoryworldमध्ये. सदर कथा ही पूर्णपणे काल्पनिक असून त्याचा वास्तवाशी कोणताही संबंध आढळत नाही. आपण ऐकत आहात अपरिहार्य. अपरिहार्य सुरुवात. अपरिहार्य म्हणजे न टाळता येणारे. स्थळ केअर मेडिकल ग्रुप हॉस्पिटल. वेळ रात्री दोन वाजून तीस मिनिटांनी. ती रस्त्याच्या कडेला असलेल्या फुटपाथवर बसून होती. निळा स्क्रब सूट घालून बसलेली ती प्रचंड थकलेली दिसत होती. हातात असलेल्या चहाच्या ग्लासमधून निघणाऱ्या वाफा पाहत होती, जणू तिला त्यात तिच्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत. कसल्या तरी गूढ विचारात ती रमलेली असावी बहुतेक. दर्पण, तुला म्हणाले होते की झोप थोडा वेळ, अंजली तिच्या डोळ्यावर असलेली झोप पाहून म्हणाली. ठीक आहे ग, काल दिवसभर झोपता आलं नाही, त्यामुळे आत्ता असं होतंय, दर्पण म्हणाली आणि तिने चहाचा कप तोंडाला लावला. का नाही झोपली काल दिवसभर? अंजलीने तिला प्रश्न केला. दर्पण पुढे काही बोलणार तेच अंजलीचा फोन वाजला. हॉस्पिटलमधून फोन आला होता. तिने घाईने तो कानाला लावला. हॅलो, हो नर्स, आलेच, म्हणत अंजलीने फोन ठेवला. मला जावं लागेल, तू येतेस का? अंजलीने विचारलं. नाही, हो पुढे तुम्ही आले चहा घेऊन, दर्पण म्हणाली. अंजली उठली. तिने चहाचा कप तसाच ठेवला आणि धावत हॉस्पिटलमध्ये गेली. दर्पणने तिला असं पाहिलं आणि ती गालात हसली. असंच आयुष्य होतं त्यांचं. मॅडम, चहासोबत काही देऊ का? चहावरच्या टपरीवर असणाऱ्या काकांनी विचारलं. नाही काका, ठीक आहे, दर्पण त्यांना पाहून म्हणाली आणि तशीच फुटपाथवर बसून राहिली. चहाचा एक एक घोट घेत ती आजूबाजूला पाहत होती. रात्र भरपूर असल्याने रस्त्यावर जास्त कोणी नव्हतं. हॉस्पिटलमध्ये असणाऱ्या रुग्णांचे काही नातेवाईक फक्त बाहेर दिसत होते, तेही एक ते दोन. दर्पणने चहा संपवला आणि कप तसाच काकांच्या हातात दिला. मी आलो मॅडम दोन मिनिटात, काका म्हणाले आणि ते टपरीपासून दूर गेले. दर्पण अजूनही तशीच बसून होती. तिची नाईट शिफ्ट सुरू होती. नाईट शिफ्ट म्हटलं की झोप आलीच. तिला आज प्रचंड झोप येत होती. हॉस्पिटलमध्ये असलेलं कॅन्टीन बंद होतं, त्यामुळे ती हॉस्पिटलच्या गेट बाहेर असणाऱ्या चहाच्या टपरीवर आली होती. हॉस्पिटलचं वातावरण सुरक्षित असल्यामुळे रात्री फिरणं एवढं काही अवघड वाटत नव्हतं.
डॉक्टरांनी रात्रीचं हॉस्पिटलमध्ये असावं असं मला वाटतं. मागून एक पुरुषी आवाज आला तसं तिने तिकडे पाहिलं. साधारण सव्वीस सत्तावीस वय असावं त्याचं. पांढरा टी शर्ट आणि त्यावर काळं जॅकेट, खाली काळी जीन्स अशा काहीशा अवतारात तो तिथे आला होता. दर्पणने त्याला गोंधळून पाहिलं. ह? दर्पण न समजून म्हणाली. म्हणजे रुग्णांना कधीही गरज पडू शकते ना, म्हणून, तो हलकेच हसत म्हणाला. त्याची काळजी तुम्ही कशाला करताय, म्हणत दर्पण तशीच बसून राहिली. ती आधीच डोळ्यावर आलेल्या झोपेने वैतागली होती, त्यात भर एवढ्या रात्री कुठून तरी हा मुलगा येऊन तिला तिचं काम सांगत होता. तिने त्याला दुर्लक्षित केलं आणि पाय पोटाशी घेऊन त्यावर डोकं ठेवून बसून राहिली. डॉक्टर मॅडम, काही मदत हवी आहे का? तो मुलगा परत एकदा म्हणाला. हो, दर्पण त्याला पाहून म्हणाली. काय सांगा, मी लगेच करतो मदत, तो मुलगा म्हणाला. प्लीज तुमचंही तोंड घ्या आणि चालते व्हा इथून, दर्पण वैतागून म्हणाली. त्याचा चेहरा पडला. त्याने निराशेने दर्पणला पाहिलं आणि मान खाली घातली. दर्पणने परत एकदा डोकं गुडघ्यावर ठेवलं तसा तिचा फोन वाजला. तिने पॉकेटमधून फोन काढला आणि कानाला लावला. हा डॉक्टर अंजली. ओके, हो आलेच, म्हणत तिने फोन ठेवला. ती उठली आणि पैसे बिस्किटाच्या बरणीखाली ठेवून ती जायला वळाली. आहो डॉक्टर मॅडम, मागून त्याने आवाज दिला. दर्पण वैतागली आणि तिने डोळे बंद करून उघडले आणि रागात मागे वळाली तसं त्याने एक गोड हसू चेहऱ्यावर आणलं. नाव तर सांगून जा तुमचं, तो म्हणाला. दर्पण वळाली आणि चालायला लागली. तो मागून हसत होता. तिला राग तर खूप येत होता, पण त्याच्याकडे लक्ष न देणंच आत्ता ठीक होतं. डॉक्टर दर्पणराव, तो स्वतःशी पुटपुटला आणि हसला. त्याला कसला एवढा आनंद झाला होता काय माहिती. दर्पण चालत गेटच्या आत आली होती. तिला राग तर खूप येत होता, पण एकदा त्याला परत पाहावं म्हणून तिने वळून पाहिलं तर तो विरुद्ध दिशेला चालत निघाला होता. पायाने काहीतरी लाथाळत तो चालला होता. कुठून येतात असले लोक काय माहिती, दर्पण स्वतःशी म्हणाली आणि ती चालत आत आली. पायऱ्या चढताना तिचं लक्ष समोर गेलं तर डॉक्टर वेद तिथे उभे होते. तिच्या चेहऱ्यावर हलकं हसू आलं. तिने त्यांना पाहिलं तर ते नर्सला काहीतरी समजावून सांगत होते. ती तशीच चालत पुढे आली. हाय डॉक्टर राव, वेद दर्पणला पाहून म्हणाला. हाय डॉक्टर वेद, म्हणताना दर्पणच्या चेहऱ्यावर गोड हसू आलं होतं. राऊंड झाला तुमचा? वेदने विचारलं. हो, मगाशीच झाला. तुम्ही आज ह्यावेळी? दर्पणने विचारलं.
हो, एमर्जन्सी आली होती म्हणून यावं लागलं मला, वेद म्हणाला. अच्छा ठीक आहे, दर्पण म्हणाली. हो चला येतो मी, बाय म्हणत चेहऱ्यावर तेच हसू ठेवत वेद तिथून निघाला. बाय वेद, ती चेहऱ्यावर हसू ठेवत म्हणाली. तिची होती नव्हती ती सगळी झोप उडाली होती आता. तिने चेहऱ्यावर असलेले केस बाजूला केले आणि पॉकेटमध्ये हात घालून ती पहिल्या मजल्यावर निघाली. तिच्या चेहऱ्यावर अजूनही ते हसू कायम होतं. ती चालत सरळ स्टाफरूमकडे आली, जिथे अंजली तिची वाट पाहत होती. काय करत होता तुम्ही एवढा वेळ बाहेर? अंजलीने विचारलं. काही नाही, चहा घेतला आणि बसले होते. तिथे एक मुलगा आला होता, तो त्रास देत होता. बरं झालं तुमचा फोन आला, दर्पण सोफ्यावर बसत म्हणाली. सिक्युरिटीला बोलवायचं ना मग, अंजली काळजीने म्हणाली. नाही ठीक आहे, दर्पण म्हणाली. मॅम, बेड नंबर सातची पेशंट बोलवत आहे तुम्हाला, नर्स दरवाजात उभी राहून म्हणाली. चला म्हणत दर्पण उठली आणि ती बाहेर आली. दर्पण समंथराव म्हणजेच डॉक्टर राव. सत्तावीस वर्षांची दर्पण केअर मेडिकल ग्रुप हॉस्पिटलमध्ये एक इंटर्न म्हणजे सहाय्यक डॉक्टर म्हणून कामाला होती. तिने नुकतीच एमबीबीएसची पदवी घेतली होती आणि आता ती सहाय्यक डॉक्टर म्हणून कामाला होती. डॉक्टर के हेच तिचं आयुष्य होतं. एक डॉक्टर म्हणून तिला वैयक्तिक आयुष्य नव्हतंच मुळे. ती रोज हॉस्पिटलमध्ये यायची आणि तिची ड्युटी करून घरी जायची, एवढंच तिचं आयुष्य होतं सध्या. झाली होती आणि ती आत्ता साडेनऊ वाजता संपली होती. बायोमेट्रिकमध्ये अंगठा प्रेस करत तिने रिसेप्शनवर पाहिलं. रिसेप्शनवर असलेली मुलगी समोर असलेल्या आजींना सरळ सरळ दुर्लक्षित करत होती. दर्पण तिथे आली. काय झालं आजी? दर्पणने प्रेमाने विचारलं. हा फार्म कसा भरायचा हाय ते ठाऊक नाही मला. ह्यासनी विचारलं तर ह्या मॅडम बी काय सांगा ना बघा, त्या आजी म्हणाल्या. त्यांच्या पेहरावावरून सहज कळत होतं की त्या गावाकडच्या आहेत आणि त्यांची भाषा ऐकल्यावर तर दर्पणला खात्री पटली. तिने रागात एक लुक रिसेप्शनिस्टला दिला, जी कॉम्प्युटर स्क्रीनवर पाहण्यात व्यस्त होती. तिने आजींच्या हातून फॉर्म घेऊन बॅगेत असलेला पेन काढला. कोण ॲडमिट आहे आजी? म्हणत तिने प्रश्न विचारायला सुरुवात केली. मॅम मी करते ना, रिसेप्शनिस्ट दर्पणला पाहून पटकन म्हणाली. आधी नाही करता आलं हे मग? दर्पण रागात म्हणाली. सॉरी मॅम, मी थोडी कामात होते, रिसेप्शनिस्ट म्हणाली. कोणतंही काम असू द्या, पण पेशंटला जास्त महत्त्व द्यायला शिका, नाहीतर मला तुमची तक्रार करावी लागेल, दर्पण रागात म्हणाली.
सॉरी मॅम, रिसेप्शनिस्ट म्हणाली. दर्पणने आता तिच्याकडे लक्ष दिलं नाही. तिने तो फॉर्म भरला आणि तो रिसेप्शनवर दिला सुद्धा. तिने चेहऱ्यावर हसू आणत आजींना पाहिलं. सगळं लिहिलं आहे मी त्यात. सगळं करतील हे आता. तुम्ही जा आजोबांजवळ. दर्पण आजींच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाली. आजींनी तिला पाहून हात जोडले तसं दर्पणने त्यांचे हात पकडले आणि चेहऱ्यावर हसू घेऊन ती बाहेर पडली. गेटमधून बाहेर येताना तिने पाहिलं तर वेदची कार आत आली होती. तिने त्याच्याकडे वळून पाहिलं आणि गालात हसली. समोर रिक्षा उभी राहिली तशी ती आत जाऊन बसली. ती आत बसली आणि पटकन तिच्या बाजूला कोणीतरी येऊन बसलं. ओ मिस्टर, कुठे? ती रागात म्हणाली. तुम्ही चालला आहात तिथे, तो म्हणाला. तिला आठवलं, हा तोच मुलगा होता जो रात्री चहाच्या टपरीजवळ आला होता. तिने त्याला विचित्र नजरेने पाहिलं. निघा बाहेर, ती मोठ्याने म्हणाली. काय झालं मॅडम? रिक्षावाला आरशात पाहून म्हणाला. हे का बसले आहेत रिक्षामध्ये? तिने बाजूला बोट करत विचारलं. कोण? रिक्षावाल्याने गोंधळून विचारलं. हे, ती त्या मुलाकडे बोट करून म्हणाली. त्यांना मी नाही दिसणार डॉक्टर राव, तो मुलगा हसत म्हणाला. तिकडे कोणी नाहीये मॅडम, रिक्षावाला म्हणाला. काय म्हणजे? ती अविश्वासाने म्हणाली. आत्मा सगळ्यांनाच नाही दिसत डॉक्टर राव, तो तिच्याकडे पाहून हसत म्हणाला.